मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सभा होणार आहे उद्या बदलापुरात काय अधिक माहिती द्या कुलगाव बदलावर नगर परिषदेच्या दोन हजार पंचवीसच्या निवडणुका लागलेल्या आहेत आणि आता शेवटच्या टप्प्यामध्ये ही निवडणूक आलेली या महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेब आणि आताचे उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री हे आमच्या पक्षाचे मुख्य नेते आणि आम्ही बदलापूर शहरामध्ये शिवसेना ही स्वबलावर लढत आहे आणि स्वबलावर लढत असताना जो जो वचननामा आमच्या पक्षाने या बदलापूरच्या जनतेला दिलेला आहे आणि ते वचननामा पूर्ण करण्याचं आश्वासन देण्यासाठी या ठिकाणी उद्या पाच वाजता शिंदे शिंदेसाहेब उपस्थित राहणार आहे कारण की या बदलापूर शहराला कमीत कमी सातशे ते आठशे कोटी रुपयाचा निधी त्यांनी या ठिकाणचे रस्ते असतील उद्यानं असतील या ठिकाणचे स्ट्रीट लाईट असतील स्ट्रॉंग वॉटर डेनेज असेल पाणी पुरवठ्याचे स्कीम असेल अंडरग्राऊंड डेनेज असेल या सर्व प्रस्तावांना त्यांनी मंजुरी दिलेली आणि ही सर्व कामं आता चालू होणार आहे पाणी पुरवठ्यासारखा जो आमचे जे लोकप्रतिनिधी होते त्यांना दूरदृष्टी नव्हती आणि पंचवीस वर्ष ते सत्तेत असून कुठच्या प्रकारचे पाण्याचं नियोजन त्यांनी केलं नव्हतं एकनाथजी शिंदेसाहेब यांनी आणि गुलाबरावजी पाटील या दोघांनी मिळून वीस एम एल डी पाणी मंजूर केलं आणि त्यासाठी दोनशे चाळीस कोटीचा निधी हा बदलापूर शहरासाठी वित, वितरित केलेला आहे ते सुद्धा या बदलापूरच्या जनतेला सांगण्यासाठी ते या ठिकाणी येणार आहेत जेणेकरून दोन हजार छप्पन सालापर्यंत कुठच्या प्रकारची पाण्याची टंचाई या शहराला लाभणार नाही आणि खरोखर कर मी काल मुख्यमंत्री साहेब आलेले होते त्यांना मी धन्यवाद देईन आणि ते आभार मानेन की तुम्ही सर्व पत्रकार या ठिकाणी उभे आहात त्यांनी सांगितले आम्ही एक ब्लू प्रिंट ठेवून प्रत्येक शहराचं नियोजन करत असतो पण नक्कीच माझ्या मनातली ब्लू प्रिंट त्यांनी काल आपल्या सर्व बदलापूरच्या नागरिकांना संबोधली मी एकदम आनंदित होतो की त्यांचे लोकप्रतिनिधी फक्त आमच्या नगरपालिकेवर भ्रष्टाऱ्याचे आणि वैयक्तिक टीका करण्यामध्ये त्यांचे पंधरा दिवस गेलेले आहेत पण मुख्यमंत्री साहेबांनी या बदलावर शहराच्या वामन मात्रेला वाटत होत्या की माझ्या सामान्य मतदाराला सामान्य जनतेला ज्या गरजा आहेत त्या गरजांवरच त्यांनी भाष्य केलेलं आहे आणि प्रत्येक गरजा पूर्ण करण्यासाठी त्यांनी या बदलावर शहरासाठी आश्वासन केलेलं आहे नक्कीच आज माझा छोटा भाऊसुद्धा एक विधान परिषदेमध्ये आमदार म्हणून काम करत असतो तो सुद्धा नेहमीच आज या शहराला जी रेड आणि ब्लू रेषा या आमदार किसन मुळेच लागलेली आहे तर मी मुख्यमंत्री साहेबांना पत्र त्याच्याशी लिहिणार आहे साहेब याच आमदारांनी या, या बदलावच्या सर्व शेतकऱ्यांना आणि इथल्या जे रिडेव्हलपमेंटला जाणाऱ्या बिल्डिंगला वेटीच धरलेलं होतं त्याच्या मागचं कारण का असेल ते त्यांनाच माहिती आहे म्हणून जर त्यांनी लक्षवेधी केली असती तर घाई ती रेड आणि ब्लू रेषा या चेहरा लादली गेली नसती म्हणून मोमेराम गबलनी छुरी काल पण सुद्धा ते बोलले की नगरपालिका भ्रष्टाचार मुक्त करायचे पण भ्रष्टाचार अड्डा यांच्याच कार्यालयातनं चालतो असं मी त्यांना सांगेन तीन तारखेनंतर आज खरं टीकाटिपणी करण्याचं हे नाही पण तीन तारखेनंतर त्यांनी आज खरोखरच जेवढ्या गोष्टी ते बोललेले आहेत आमच्यावर जेवढी टीका टिप्पणी केलेली ही भ्रष्टाचाराचा मुद्दा त्यांनी जर तुम्ही सर्व पत्रकार बोलायचं व्यासपीठावर कागदोपत्रिक घेऊन बसायचे त्यांनीच मागच्या सारखा मुद्दा उपस्थित केलेला होता आणि नंतर आम्हाला तर सर्व तपासामध्ये सर्व जे आरोपी होते त्यांना दोषमुक्त केलं आणि स्वतःहून मुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी पत्र दिलेलं ती गैरसमजून ती तक्रार केली होती आणि त्याच्यात कुठच्या प्रकारचा नगरपालिका आर्थिक लाभ चालेल नाही असं खोटारडेपणा करून खोडसल बातम्या देऊन ते आमच्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न करतात पण ही बदलावरची जनता सुज्ञे ही कधी त्याला भीक घालणार नाही आणि आज खरोखर त्यांचं वय झालं वयानु मनानुसार ते काहीतरी बोलत चाललेत खरं त्यांनी विकासाच्या मुद्द्यावर बोललं पाहिजे काल मुख्यमंत्री साहेब बोले मी की मी इथं कोणाला शाप किंवा टीका करण्यासाठी आलो नाही आम्ही या बदलापूर शहरासाठी एक ब्लू प्रिंट तयार केलेली आहे आणि नक्कीच कालच त्यांनी एक मेट्रोसारखी घोषणा केली मेट्रो पंधरा ही रामभाऊ आणि वामन मात्रेच्या स्वप्नातली मेट्रो आहे रामभाऊनी मला सांगितलं वामन तू एकनाथजी साहेबांना सांग की मेट्रो चौदा येण्यासाठी अजून आठ दहा वर्षे लागतील आणि मेट्रो पंधराची भिवंडीवरनं कल्याण मार्गे उल्हासनगरवरनं बदलापूरला जर आली तर तिचं काम -तीन वर्षय मदी होना रे। परें तो आ, दोन तीन वर्षामध्ये होणार आहे चिखलुलीपर्यंत त्या मेट्रोचा प्रस्ताव मंजूर झालेला आहे उद्या नक्कीच एकनाथजी शिंदेसाहेब हे स्वतः एम एम आर डीचे अध्यक्ष आहेत आणि ते या बदलापूर शहराला दिलासा देतील की मेट्रो पंधरा ही दोन वर्ष या तीन वर्षाच्या आत बदलापूर शहराला येईल अशी सुद्धा आम्ही मागणी बदलावरच्या सर्व जनते बदलावरच्या सर्व नागरिकांतर्फे करत आहोत त्यासाठी सरकार प्रकल्प आहे तो सुद्धा उभारण्यासाठी माध्यमातून ते निधीची मागणी मी करणार आहे आणि नक्कीच ती निधी सुद्धा देतील जो फ्लावर ब्रिज आहे आमचा दत्त चौक ते समर चौक पर्यंत जेणेकरून बाजारपेठेमध्ये जी ट्राफिक आहे ती ट्रॅफिक सुद्धा होणार नाही या ठिकाणी चांगलं संकुल मला करायचं आहे ते क्रीडासंकुल बांधण्यासाठी सुद्धा भरीव निधी आम्ही त्यांच्याकडनं मागणार आहोत एक आंतरराष्ट्रीय दर्जाचा स्विमिंग टँक असावं त्यासाठी सुद्धा त्यांच्याकडनं आम्ही निधी मागणार आहोत जे सांस्कृतिक मंत्रालय त्या मंत्र्यातनं आम्हाला या ठिकाणी ज्या जो सांस्कृतिकपणा असे एक सांस्कृतिक भवन बांधण्यासाठी सुद्धा एक पंचवीस कोटीचा निधी आम्ही त्यांच्यावर प्रस्तावित करणार आहोत आज तुम्हाला माहिती आहे की काल मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की झिरो डम्पिंग ही संकल्पना वामन म्हात्रे आणि श्रीकांतजी शिंदेसाहेब यांनी पूर्ण महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच बदलावर शहरामध्ये आणलेली आहे एम एम आर डीच्या माध्यमातून एकशे वीस कोटी रुपयाचं काम वालोवली या ठिकाणी चालू आहे आणि नक्कीच आज मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की त्या ठिकाणी कचरा गोळा करून त्याचा आम्ही त्या ठिकाणी विल्हेवाट लावणार त्या ठिकाणी बगास असेल खत प्रकल्प असतील डेब्रिज पासून पेवर ब्लॉक तयार करण्यास खरोखर कर मुख्यमंत्री साहेबांचे मी आभार मानेन की जे आम्ही केलंय तीच ब्लूप्रिंट त्यांनी लोकांसमोर ठेवलेली याच्यातच मोठा मला आनंद होता मी गल्ली गल्लीमध्ये फिरत असतो आणि त्यांनी जे जे त्यांच्या वाणीतून काल बदलावरच्या शहरांना सांगितलं त्या, त्या मी लहान आहे त्यांच्यापेक्षा माझ्या वाणीतनं तेच सांगून मी विकासाच्या मुद्द्यावर या बदलावरच्या जनतेला मतदान मागतो आणि नक्कीच बदलावरच्या जनतेचा मला मोठा भरोसा आहे की आमचे एकोणपन्नासचे एकोणपन्नास उमेदवार मोठ्या मताधिक्याने आणि नगराध्यक्ष विना म्हात्रे या मोठ्या मताधिक्याने निवडून येतील आणि त्या सर्वांना आशीर्वाद देण्यासाठी उद्या पाच वाजता पक्षाचे मुख्य नेते आणि महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री एकनाथजी साहेब या ठिकाणी सर्व बदलावकरांना संबोधित करण्यासाठी येणार आहेत तर मी बदलावल्या जनतेला आणि मतदारांना आवाहन करेन की आपण सर्वांनी मोठ्या संख्येने त्यांचे विचार ऐकण्यासाठी घरपडे मैदान हेद्रेपाडा या ठिकाणी यावं असंच आजच्या दिवशी आवाहन करतो किती नागरिकांची व्यवस्था इथे करण्यात आली कमीत कमी वीस हजार नागरिक या ठिकाणी बसतील एवढी व्यवस्था आम्ही या ठिकाणी केलेले आणि नक्कीच मोठा प्रतिसाद आम्हाला या सभेला भेटणार